मनमाडला अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे लोकार्पण सोहळा उत्सवात साजरा. अण्णाभाऊंचे वंशजांची या सोहळ्यालास प्रमुख उपस्थिती. आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नाने उभारले अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक. नाशिकच्या मनमाडमध्ये आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नाने उभारण्यात आलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे लोकार्पण सोहळा अण्णाभाऊंचे वंशज सून सावित्रीमाई साठे व नातू सचिन साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील अधिकारी वर्ग, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या मातंग समाज मेळाव्याला राज्यभरातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा समाजभूषण व समाजरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी अण्णाभाऊंच्या कार्याला उजाळा देण्यात आला. Awaaz N News Marathi, Manmad.
की अनेक वर्षापासून मला मनोजजी ससाने, रमेशजी नेटारे आणि आमचे सगळे सहकारी जे समाजातील सगळे जे बांधव आहेत त्यांनी मला सांगितलं की अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे आणि सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं नाव जगाच्या पटलावर आहे. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य एकोणतीस जगामध्ये गाजते, पण कुठल्याही लोकप्रतिनिधीला वाटलं नाही किंवा कुणालाही वाटलं नाही की अण्णाभाऊ साठेंचा तो सन्मान या मनमाड शहरामध्ये झाला पाहिजे. पण पहिल्यांदा समाजाच्या वतीनं सन्माननीय कांदे साहेबांना एक निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनाचा त्यांनी तात्काळ दखल घेत आज हजारो लाखो रुपये खर्च करून अण्णाभाऊ साठेंचा हा इतका भव्य दिव्य आणि सुंदर पुतळा उभा केला. त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचं विशेष मनापासून आभार मानतो.
गोरगरिबांना ज्यांच्यावर अन्याय होत होता अशा समाजाला त्या पुस्तकाला पुस्तकांमधून साहित्यामधून ज्ञान देणारे आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान आपण अनेक वर्षापासून ज्याची वाट बघत होतो असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले अण्णाभाऊ साठे यांच्या सुनबाई आमच्या भगिनी सावित्रीबाई साठे या कार्यक्रमाला आवर्जून जे उपस्थित राहिले, ज्यावेळेस ते बोलत होते त्यांच्या मुखामधून जे शब्द निघत होते मला असं वाटतं की अण्णाभाऊ साठेंच्याच मुखामधून ते शब्द निघत होते. असे आदरणीय सचिनभाऊ साठे, बाळासाहेब शिरसाट, आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी. मी आपल्याला एक आवाज देतो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.